शालेय पोषण आहार योजनेची रक्कम स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या खात्यावर वर्ग करण्याऐवजी स्वतःच्या आणि नातेवाईकांच्या खात्यावर वर्ग करून शासनाची 28,89,000ची फसवणूक झाली होती. या प्रकरणी आतापर्यंत 8 संशयितांना अटक झाली होती. बुधवारी दीपक माने या संशयिताला पोलिसांनी अटक केली. आज त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली आहे. Kolhapur आतील जिल्हा परिषदेत पोषण आहार योजनेचं मानधन स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या खात्यावर वर्ग करणं अपेक्षित होतं. मात्र 2021 ते 2024 या कालावधीत 28,89,000ची रक्कम data entry operator Tejaswini Sathe यांनी स्वतःसह नातेवाईकांच्या खात्यावर वर्ग केली होती. या प्रकरणी दीपक माने या लेखा अधिकाऱ्यानं जिल्हा परिषदेच्या शिक्षण अधिकाऱ्यांकडे अहवाल दिला होता. त्यानुसार जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी चौकशी समितीला या प्रकरणाची चौकशी करण्यास सांगितलं. त्यामध्ये तेजस्विनी साठे दोषी आढळल्या. त्यानंतर शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल होऊन 9 जणांना अटक केली होती. या प्रकरणाशी संबंधित असलेल्या दीपक माने याचं लोकसभा निवडणुकीदरम्यान अपहरण करून त्यांना धमकी देण्यात आली होती. या प्रकरणात 8 जणांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली होती. दरम्यान शाहूपुरीच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील आणि हवालदार कांबळे यांनी बुधवारी दीपक मानेला अटक केली. आपण या प्रकरणी अहवाल दिल्यामुळंच आपल्या विरोधात तक्रार दाखल झाल्याचं दीपक माने यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान आज माने याची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली.